आयांदो बायांदो, आता काय मी तुमचा जास्त वेळ नी घे. आता मला फक्त 5च मिनिटं दिली. आता काय, आता पहिल्यांची लोकांची नावं ठेवलती ना बाराही गावाही, ती मी तुम्हाला हांगत. आता हरावलीकर पांबेला धान खाव. बिचारं पांबेला धानावरीच गपचूप रेतात. आता भलत कनी. आता पातळकर, पातळकरांना माहिती आहे का काय हांगतात? हा, माहिती आहे का? बायक्या हा तीन तीन फटफट. न बेडूक खाव. न सुंदरखडीतल्या निवट्या खाव. त्या निवट्या काय टनटन उड्या मारतात, तर हे ते क्रिकेटच्या मैदानावर टनटन उड्या मारतात. आता नवलकर, नवलकरांना माहिती आहे का काय हांगतात? आ? माहिती आहे का? हांगू का? मवाली. मारामारीत नंबर 1. हा, मारामारीत नंबर 1. पण हांगता नी ये हो, तेवढीच एकीव हाय. न कोणाचं काय झालं ना का लगेच येतील मदतीला. आता काटेकर, काटेकरांना बिचारांना ह्याच नाव द्या हा, डाबरं डुबरं. हा? डोंगरात रेतात ना, 2 महिने भात पिकवतात ना. आ? ह्याच नाव द्या हा बिचाऱ्यांना. कोणा हे पिकवतं का आजकाल? सांगा मला, कोण पिकवतं का? आता बेटेगावकर, बेटेगावकरांना माहिती आहे का काय हांगतात? सण टिपून खाव. गुरुवारच्या बाजारात जावत का हे रस्त्याला सण भेटतील. आता काय त्यांना माहिती आहे. हा, जेवण लेट भेटणार आहे. खोबऱ्या सुंगून खाव. तर तुम्हाला एवढ्या लोकांत शोधाय आहात ना, बिरवाडकर कोण? तर लगेच समजून द्या, त्या तोंडात एक तरी आगरी शब्द येणारच. काय र, कट चालला? तर लगेच समजा हा तो बिरवाडचा माणूस होता. आता भटसारकर, भटसारकरांना माहिती आहे का काय हांगतात? लांबे पत्रावालं. आता दहिसरकरांना माहितीये का काय हांगतात? बारके बेंडुकऱ्यावालं. ते बेंडुकऱ्यामध्येच त्यांचा जीव अहुसा. कवा कोणाला पाणी नाही पाजणार का शानी देणार? न 12 वाजता गेलं ना का विसरतील, बाई शा पितं ग. न उत्तर आहे बाहेर पडतील तेव्हा विसरतील, बाई जेवायला नेली ती तरी ना ग. ते हांगशी मला नाही आवडत. आता त्याच बाजूला अक्करपटीकर. अक्करपटीकरांना माहितीये का काय हांगतात? काय हांगू का? एसळ खा, वेसळ. ती एसळ काही दगडाखाली खुपून येतात आहे ते. आ, 12 वाजल्याशिवाय का नावं देणारच नाही. पावा देतील तर. आ, सांगा मला, डोका फोडा नाही तर पाया पडा त्यांच्याजवळ, पण देणारच नाही. आता कोण लग्नात दागिनं पावतात, हाड्या पावतात, हार पावतात, पण ते मी पातळला अक्षया दिदी ह्या लग्नाला गेलती ना, तर ते आमच्या दोन आया हात ना, तर टुक टुक शाडो लावून काय पावतात बरं? माणसाला नाही पावीत का कोणाला नाही पावीत? मी एवढी हाक मारली का त्यांना नाही पावीत? मी जेवून आली, अर्धा तास झाला तरी ते तटच उभे हात. ना मी माझ्या पप्पाला विचारलं, टक टक शाडो लावून काय पावतात बरं? तर हांगतात ते काय नाही पावीत, ते त्या पोरासाठी पोरी पावतात. आता आमचे हरावली बामण्या ह्या तट गौऱ्या, आदिवासी पाड्यात गौऱ्या, वैती पाड्यात गौऱ्या, आ न माछी पाड्यात गौऱ्या, न आपले कुणब्यात कोणते बाई तोंडात आग पडल ती तर कोणपट खाला ना आपला एवढा भारी सण घालवला. सांगा मला, कोणते बाईशी तोंडात आग पडल ती? अंगात आग
अतिशय अतिशय उत्कृष्ट, जबरदस्त. आणि या छोट्याशा कलाकाराने आपला संपूर्ण जो स्टेज आहे हा हसून खेळून अगदी बाराही गावामधले आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं असं तिने जी छोटी छोटी लहान लहान कला त्या तिची सादर केली. आणि या ठिकाणी राजेंद्र गरज यांच्याकडून तिला 200 रुपयाचे पारितोषिक मिळालेलं आहे. ते 200 रुपयाचे पारितोषिक तिने स्वीकारायचे आहे. आणि खरोखरच उत्कृष्ट गोपीनाथ भाऊ यांच्याकडून तिला 300 रुपयाचे बक्षीस मिळालेलं आहे. अगदी खरोखर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं. मला वाटतं आपलं या ठिकाणी हेमंत राऊत 200 रुपये. आणि खरोखरच हा संपूर्ण 2 दिवसाची जी मजा आहे, या 2 दिवसाच्या मजेचा अगदी आनंद सर्वांनी लुटलेला आहे. मला वाटतं या ठिकाणी कोणी हसला नाही असं होणार नाहीये, कारण प्रत्येकाच्या गावाची काही ना काही खूबी या ठिकाणी काढलेली आहे. आणि मनोज घरत यांनी 500 रुपयाचं पारितोषिक दिलेले आहे. जोरदार टाळ्या. मनोज राऊत यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक. आणि गेल्या वर्षी मला वाटतं तिने अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी ते सादर केलं होतं, सरावलेलं वाटतं. रुपेश राऊत 200 रुपयाचे पारितोषिक. मनोहर चुरी यांच्याकडून 300 रुपयाचे पारितोषिक. जितेश गरत यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. अगदी खरोखरच सुंदर. अशोक गरत यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक. मला वाटतं तिने अगदी मानवी राऊत यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक. अजून खरोखरच गेल्या वर्षी पण तिने मला वाटतं कुठेतरी लग्नाचं काहीतरी सांगितलं. मंगेश राऊत यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आणखी आलेलं आहे. 200 रुपयाचं मंगेश राऊत. आणि अशी एकंदर 2700 रुपयाचं पारितोषिक तिला मिळालं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. अतिशय उत्कृष्ट आणि तिचं खास खास कौतुक. मला वाटतं ती चांगल्या इंग्लिश शाळेमध्ये कुठल्या काय TVM इंग्रजीमधून शिकते, मराठी तिची रोजची भाषा असेल बोलण्याची, आणि तरी सुद्धा गावठी शब्द ज्याने ऐकलं.